साहेब असतील, दत्ताभाऊ असतील आणि उपस्थित सर्व पत्रकार, बँड पथक, आमचे सर्व कर्मचारी, आमचे सर्व माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, या कार्यक्रम.
एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. एक. दो. भारत माता की, भारत माता की. स्वतंत्र दिन चिराई हो, स्वतंत्र दिन. महात्मा गांधी की, महात्मा गांधी की.
स्वातंत्र्याचा आज वर्धापन दिन. या वर्धापन दिनी या चिखली शहर तसेच चिखली तालुक्यातील तमाम नागरिकांना मी महसूल प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या तालुक्याची व तालुक्यातील जनतेची प्रगती हो ही या निमित्ताने मी सदिच्छा व्यक्त करतो. असताना घेऊ का?
आज पंचायत समिती चिखली चिखली येथे 78वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या अत्यंत उत्साही पद्धतीने साजरा करण्यात आला. याबद्दल मी सर्व जनतेस 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. एक वृत्तधर्म यांच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज दिनांक 15 ऑगस्ट 2024, भारतीय स्वातंत्र्याचा 77वा स्वातंत्र्य दिन. मी समस्त चिखली तालुक्यातील, चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील तमाम जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज दैनिक वृत्तधर्म या प्रसिद्ध अशा पत्राचं, दैनिकाचं आज वर्धापन दिन. त्या दैनिक वृत्तधर्म या आणि यांच्या सर्व टीमला मी वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्व नागरिकांना, सर्व क्षेत्रात सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक तसेच नगरपालिकेचे कर्मचारी, सर्व क्षेत्रातील नागरिकांना आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नगरपालिकेच्या वतीने मी प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री प्रशांत बिडगर शुभेच्छा देतो. धन्यवाद.